नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
दानापूर तंटामुक्ती अध्यक्षपदी बळीराम बावणे यांची निवड. नुकत्याच पार पडलेल्या महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी बळीराम बावणे यांची ग्रामसभेतून सलग दुसऱ्यांदा निवड करण्यात आली. तेल्हारा तालुक्यातील लोकसंख्येच्या दृष्टीने क्रमांक दोनची ग्रामपंचायत म्हणून दानापूर या गावाकडे पाहिले जाते. दानापूर ग्रामपंचायतच्या सरपंच सपना धम्मपाल वाकोडे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतच्या ग्रामसभेचे आयोजन दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. यावेळी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदाकरिता एकूण चार अर्ज दाखल करण्यात आले. यामध्ये एक बळीराम बावणे, दोन गोपाल गोरे, तीन महादेव आढाव, चार अरुण भुते यांनी आपले अर्ज दाखल केले होते. बळीराम बावणे यांना एकशे चोपन्न तर गोपाल गोरे यांना एकशे तीस, महादेव आढाव यांना पाच तर अरुण भुते यांनी आपली उमेदवारी मागे घेतली होती. त्यामुळे झालेल्या तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी बळीराम बावणे हे एकशे चोपन्न मते घेत निवडून आले असल्याचे यावेळी निवडणूक अधिकारी यांनी सांगितले. या तंटामुक्त समितीच्या मतदान प्रक्रियेचे कामकाज हे ग्रामसेवक श्री उईके, तलाठी अंकुश मानकर यांनी पाहिले. उपसरपंच सागर ढगे, पोलीस पाटील संतोष माकोडे. यावेळी हिवरखेड ठाणेदार गोविंद पांडव यांच्या मार्गदर्शनात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
ग्रामपंचायत कार्यालयामध्ये विशेष ग्रामसभा घेऊन सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली तंटामुक्त समिती अध्यक्ष यांची निवड करण्यात आली. आज या तंटामुक्त समितीकरता अध्यक्षपदाकरता चार उमेदवारी अर्ज आलेले होते. त्यापैकी अरुण महादेव भुते यांनी आपली माघार घेतली, नामनिर्देशन पत्र मागे घेतला आणि तीन उमेदवार अध्यक्षपदाकरता उभे होते. त्यापैकी महादेव मनोहरराव आढाव यांना झिरो मतं पडली आणि आपले गोपाल भास्करराव गोरे यांना एकशे तीस मतं पडली आणि बलराम नामदेवरावजी बावणे यांना एकशे त्रेपन्न मतं पडली. म्हणजे तेवीस मतानं बलराम भाऊ यांचा अध्यक्षपदाकरता विजय झाला. त्यानिमित्त आपल्या ग्रामपंचायत कार्यालयामध्ये नवीन पुन्हा अध्यक्षपदी बलराम भाऊ बावणे यांची निवड झाल्यामुळे त्यांचं आजच्या अध्यक्षपदाचं स्वागत आपल्या ग्रामपंचायत महिला सरपंच सौ सपनाताई धम्मपालजी वाकोडे हे पुष्पगुच्छ देऊन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्र नंदन न्यूज करिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.